तुम्हाला एक अशा गावाची गोष्ट सांगतो जिथे गणेशोत्सव म्हणजे केवळ सण नाही, तर परंपरेचा, भक्तीचा आणि आनंदाचा खरा उत्सव आहे. नमस्कार मंडळी, मी शिवम, Maharashtra Roar या आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. वणीपासून अवघ्या बावीस किलोमीटर अंतरावर असलेलं बाबापूर हे गाव. बाबापूर गावाचं वैशिष्ट्य अगदी आगळं वेगळं आहे. इथे दरवर्षी साजरा होणारा गणेशोत्सव, पण तोही खास पद्धतीने. एक गाव एक गणपती ही संकल्पना, रोजचा महाप्रसाद. हा उत्सव गावासाठीच नाही तर आसपासच्या परिसरासाठी एक मोठी यात्रा बनतो. या परंपरेमागे दडले एक अश्रद्धेची गोष्ट. एकेकाळी गावावर मृत्यूचं संकट आलं होतं. लोक मोठ्या संख्येने मृत्युमुखी पडू लागले. संपूर्ण गाव भयभीत झालं होतं. तेव्हा गणपतीला नवस करण्यात आला, हे बाप्पा, आमच्या गावाचं रक्षण कर. आणि काय आश्चर्य, गावावरचं संकट हळूहळू नाहीसं झालं. तेव्हापासून गणेशोत्सव हा इथे मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा होऊ लागला. आजही गावकऱ्यांचा ठाम विश्वास आहे की गणपती बाप्पाच्या कृपेनेच गावाचं रक्षण झालं. म्हणूनच बाबापूरचा गणपती लोकांच्या मनात नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. आजही इथे हजारो भाविक येतात. कोणी आजारातून बरे होण्यासाठी, कोणी शिक्षणासाठी, तर कोणी संसारातील सुखशांतीसाठी, तर कोणी इतर अडचणी दूर व्हाव्यात म्हणून नवस करतात. आणि जेव्हा त्या इच्छा पूर्ण होतात तेव्हा तेच भक्त पुन्हा गणपतीला येऊन वचनपूर्ती करतात. गणेश उत्सवाचे दहा दिवस म्हणजे बाबापूरमध्ये उत्सवाचा महापूरच. सकाळपासून रात्रीपर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन सुरू असतात. नवस बोलणारा प्रत्येक भाविकाच्या वतीने रोज महाप्रसाद आयोजित केला जातो. रोज पंधराशे ते दोन हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. या काळात गावातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक चौक रोषणाने उजळून निघतो. या उत्सवाचं आणखी एक आकर्षण म्हणजे भजन मंडळ. चंद्रपूर, कोरपना, चामोर्शी, चिंचगड, कृष्णपूर आणि अशा अनेक गावापासून प्रसिद्ध भजन मंडळ येतात. त्यांच्या आवाजातील गवळणी, अभंग आणि भजन संपूर्ण गावात भक्तिरसाचा दरवळ पसरवतात. या मंडळांना बाबापूर गणेश मंडळाकडून पारितोषिक देऊन सन्मानित केलं जातं. अनेक ठिकाणी दरवर्षी गणपतीचा मूर्तीचा आकार बदलला जातो, पण बाबापूरमध्ये मात्र मूर्ती जशी आहे तशीच, म्हणजे तीच उंची, तोच आकार आणि तीच बैठक आजपर्यंतही कायम आहे. हीच सातत्याची ओळख म्हणजे ब- गावची खरी श्रद्धा. तर मंडळी, हा असा बाबापूर गावाचा गणेशोत्सव, श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि महत्त्वाचं म्हणजे लोकसहभाग आणि आनंदाचा एक खरा आणि अनोखा संगम. दरवर्षी हजारो भाविक इथे येतात, बापाचं दर्शन घेतात आणि प्रसादाचा लाभ घेतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्वक मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या Maharashtra Roar या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पुढचा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आमच्या इंस्टाग्राम हँडलला डी एम करा आणि Maharashtra Roar करत राहा. पुन्हा भेटू एका नव्या गोष्टीसोबत. तोपर्यंत नमस्कार.